tigergroup सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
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 हां बोला.
नमस्ते सर.
नमस्ते.
मी पुणे भोसरीतून बोलतो आहे सर.
हं,
मला दोन वर्ष झाले मणक्याचा त्रास सुरू झाला आहे, कंबर आणि मानेमध्ये गॅप पडलेला आहे.
हं,
आणि डॉक्टरनी ऑपरेशन सांगितलं आहे, पण मला ऑपरेशन करायचं नाही. ऑपरेशनचं त्यांनी सात लाख रुपये सांगितलं. ऑपरेशन क मणक्याचं क्रिटिकल आहे, पण ऑपरेशन केले पूर्ण कायम बेडलाच पडून राहावं लागतं.
हं,
मला एक हॅपी मेडिकलचा बेड घ्यायचा होता. सध्याला मी तिथं थेरपीला जातो आहे.
हं,
हॅपी मेडिकल सेंटरमधला मला बेड घ्यायचा होता सर.
हं. आता कुठे आहात तुम्ही?
मी भोसरीमध्ये आहे सर, पुणे.
बरं, नाव काय पूर्ण तुमचं?
Uttam Babu Sutar.
Uttam Babu Sutar.
Yes sir.
काय काम करता तुम्ही?
आता सेक्युरिटीमध्ये आहे सर मी.
कुठं?
इथं भोसरीमध्येच आहे.
भोसरीमध्येच.
हो.
हं. बरं, प्रॉपर कुठले?
प्रॉपर सोलापूरचा आहे सर मी.
हां,
सोलापूर.
सोलापूरमध्ये कुठे?
मोहोळ तालुक्यामध्ये कोरवली म्हणून गाव येते सर.
हां,
मोहोळ तालुक्यात कोरवली म्हणून गाव येते.
मोहोळ तालुक्यात कोरोली गाव.
हां.
बर.
आता पंधरा पंधरा अठरा वर्ष झाले इकडं पुण्यालाच असते इकडं आहे मी.
पंधरा अठरा वर्ष झालं. तुम्ही कुठे असता?
पुण्यामध्येच राहते सर, इकडे भोसरीला.
पुण्यामध्ये असता का?
हो.
हं. बर.
या आजाराला कंटाळून सर मी दोन वेळा आत्महत्या करायचा प्रयत्न केला, पण ते मुलींचा चेहरा समोर होते, फार व्हायला लागलाय सर ते.
कुठला आजार आहे म्हणलं?
काय म्हणला सर?
कुठला आजार आहे तुम्हाला?
मणक्यामध्ये गॅप पडले सर, मानेच्या आणि कमरेच्या.
मानेच्या आणि
कमरेच्या बी पडले आणि मानेच्या बी पडले.
गॅप पडले का?
हो ना.
लाय का? हॅलो.
हां सर.
हम्म.
ते त्या संदर्भात कॉल केला होता, कारण ते मला त्या दवाखान्यातल्या मॅडमनेच सांगितलं की तुम्ही ऑपरेशन करू नका, शहाणं असलं तर तुम्ही काय तर उठा ठेवा करून ऑपरेशन करचाल, पण आता जेवढं चालचाल तेवढंही चालता येणार नाही म्हणले तुम्हाला.
हम्म, हम्म. नेमकं काय प्रॉब्लेम आहे मला आणखी एकदा मला पूर्ण सांगा डिटेल्स.
मला मणक्यात गॅप पडला आहे सर. एल फोर हां, एल फोर एल एल फाईव्हमध्ये पडलं आहे आणि मानेमध्ये ते पडलं आहे.
मणक्यात गॅप पडले का?
आता एम आर आय काढला होता ना, त्याच्यात सांगितलं त्यांनी.
हम्म, म्हणजे
ते जास्त त्रास ते कमरेचाच होतो आहे सर मानेपेक्षा,
हम्म,
मग ते गॅप पडल्यामुळं. मग ते डॉक्टरनी मला ऑपरेशन सांगितलं होतं, ऑपरेशनच करावं लागेल, जास्त त्रास वाढला आहे म्हणून.
हम्म,
मग ते तिथल्या नर्स ओळखीची त्या, त्यांनी म्हणले दादा तुम्ही ऑपरेशन करू नका, कायम बेडला पडून राहचाल, मणक्याचं ऑपरेशन फार क्रिटिकल असतं म्हणले, सक्सेस होत नाही ते, तुम्ही पैसा घालून बी उपयोगाचं व्हायचं नाही म्हणले ते.
हम्म.
मग ते आपली काय परिस्थितीच नव्हती, पण मला पण करायचंच नव्हतं. मग ते हॅपी मेडिकल म्हणून एक थेरपी सेंटर आहे सर, ते तुम्ही ऐकलं असेल ना.
हं. बर.
मग तिथं ते जातो थेरपीला, पण त्यांचे तीन महिने डेमो सेंटर आहे, ते तीन महिने डेमो देते, परत ते बेड विकत घ्यावा लागतो, कारण ते कंटिन्यू थेरपी घ्यायला.
हं.
हां, मग त्या संदर्भात काय आपल्याला फंडिंग वगैरे येते का काय सोशल माध्यमातून वगैरे काय?
मला सांगा, हा आजार तुम्हाला काय जन्मत आहे का?
हं. जन्मता नाही सर, ते याच्यामध्ये सिक्युरिटीमध्ये आधी फील्ड ऑफिसरचं काम करत होतो. ते टू व्हीलरवर जास्त फिरणं झाल्यामुळे त्याच्यामुळे लागलाय सर हा जरा.
सिक्युरिटीमध्ये फील्ड ऑफिसरचं काम करत होतो.
हा, याच्या आधी दोन वर्षाखाली.
बर.
मग ते त्याच्यामुळे ते टू व्हीलरवर जास्त प्रवास झाला आहे, प्रत्येक कंपन्याला व्हिजिट द्यावं लागायचं, त्याच्यामुळे ते गॅप पडलाय कमरेत.
हं. बर.
तर पहिला काय नव्हतं सर मला.
हं. लग्न झालं तुमचं?
काय सर?
लग्न झाले?
लग्न झाले सर, तीन मुली आहेत.
बापरे, तीन मुली.
हम्म.
किती वर्ष किती वर्षाला लग्न झालं तुम्हाला?
लग्नाला का?
हां.
लग्न अठ्ठ्याण्णव साली केलं होतं सर.
एकोणीसशे अठ्ठ्याण्णव.
अठ्ठ्याण्णव, हा.
सव्वीस वर्ष लग्नाला.
हो हो.
मुलींचं लग्न झालं सगळ्यांचं?
हा, दोन मुलीचे झाले तर एक मुलगी आणखी आहे जवळ.
हं, हं. अच्छा. आता पहिले
कंटिन्यू त्याच्याकडेच लक्ष जाते सर, ते ते कंटिन्यू ठणकते ना, त्याच्यामुळं जीव बेचैन होऊन जाते. त्याच्यामुळे दुसरं कुठला जॉब करत नाही. सिक्युरिटीमध्ये जरा त्रास कमी असतो म्हणून सिक्युरिटीचाच करायला लागले, पण ते त्रासच जास्त होते सर.
हं.
त्या वैतागानं मी दोन वेळा आत्महत्या करायचा प्रयत्न केला, पण ते लेकराचा चेहरा समोर येते, ते आपण गेल्यानंतर लेकरांचं कसं व्हायचं म्हणून.
बरोबर.
हम्म. बसल्या बसल्या तुमचा चेहरा आठवला, म्हणलं तुम्हाला आता फोन लावून बघावं.
हं, हं. कुठल्याच हॉस्पिटलमध्ये तर काय इलाज होत नाही का?
हॉस्पिटलमध्ये होत नाही मला, कारण मी मी बऱ्याच जणांचे बघितले जातात, ते थेरपी सेंटरला बी ऑपरेशन झालेले येतात ना, ते कमरत वागता येत नाही, बसता येत नाही, बेडवर पडूनच राहावं लागतं, वजन उचलायला येत नाही.
हं. हं.
कारण मणक्याचं ऑपरेशन नाईन्टी प नाईन्टी नाईन टक्के सर सक्सेस होत नाही, कारण ते लवचिक भाग असल्यामुळे ऑपरेशनचं सक्सेसच होत नाही.
हं.
उलटा आपण जेवढं चालतो ते पण पुन्हा परत होत नाही.
मग आता कुठल्या हॉस्पिटलमध्ये तुम्ही?
आता हॉस्पिटलमध्ये नाही सर, ते पेन किलरच्या गोळ्या वगैरे खाऊन ड्युटीवरच आहे मी आता.
हं, हं.
मग त्या बेडने फरक पडत जाते, नॅचरल पद्धतीनं फरक पडते त्याच्यानं, पण ते कंटिन्यू करावं लागते. तिथं कसं ते आपण थेरपीला गेले की दोन तीन तास बसावं लागतो. त्यांनी वीस पंचवीस मिनिट थेरपी देते, पण ते डेमो सेंटर असल्यामुळे ते तीन महिने देते. परत आता माझे तीन महिने होत यायला लागले, तिकडे आठ दहा दिवसांनी तीन महिने होऊन जाते. मग ते जेवढा फरक पडला पुन्हा मग ते पहिल्याचे पाड्याच होऊन जातील.
हं.
त्यांनी म्हणले तुम्हाला बेड घ्यावं लागेल, आमची काय जबरदस्ती नाही, पण कंपनीचा रूल आहे म्हणले तीन महिनेच आपण डेमो सेंटर देतो म्हणले.
हं.
आता मदत काय पाहिजे नेमकं मला सांगा.
मग ते फंडिंगमध्ये काय करता येते का म्हणलं, काय होतंय का म्हणजे तुमच्याकडून काय करता येईल का तसं आपल्याला?
कुठे मदत करतो मी, तसं नाही. मदत असं होईल माझ्याकडनं.
हं, हं.
तुम्ही सांगा असं म्हणजे ज्या ठिकाणी आम्ही फायनान्शियल म्हणजे असे फायनान्शियल मदत करत नसतो आम्ही.
हां.
फायनान्शियल म्हणजे पैशाची मदत असं.
हां हां हं,
मी मदत कसं करतो ऐकून घ्या.
हं,
आता तुमचं काही हॉस्पिटलचा खर्च असेल म्हणा, एक दहा लाख आहे म्हणलं, त्यामधून पैसे कम करून देणार तुम्हाला ते.
हां. हं, हं, हं.
आणि दुसऱ्या गोष्टीमध्ये कुठे काही दुसऱ्या फील्डमध्ये कुठल्याही फील्डमध्ये सांगा.
हं.
कुठे पण कम करून देतो आम्ही.
ते दवाखाना करायचा नाही सर, मग दवाखाना तर इथून बी झाला असतंच ते त्याचं ते दवाखान्याचा असा विषय आहे ना सर, म्हणून.
हे रिकवर होतच नाही म्हणतात का?
होत नाही हो सर, ते करताच येत नाही मला.
हे काय तर चुकीचं आहे, ते कल्पना चुकीचं आहे. आयुर्वेदिक करायचं.
नाही, आयुर्वेदिकमध्ये ते भरलेला गॅप कुठं बनवायचं सर? मी केले ना सर, पंचकर्म केले सर, तीन महिने केले मी ते. हां, त्याने काय वरनं तेल लावून, स्टीम लावून, बस्ती लावून, चोळा चोळे ह्याच्या व्यतिरिक्त त्याने काय करतात, पण आयुर्वेदिक औषध वगैरे दिलं होते. ते गॅप पडलेला कसा भरून येईल त्याच्यानंतर? नाही आलं सर, तीन महिने उगाच पैसे गेले माझे.
तीन महिने अगोदर केले का तुम्ही?
हां, ते गेल्या वर्षी केलं होतं मी, तीन महिने केलं होतं त्यांच्याकडे.
हां, कुठं?
हम्म. इथं डी वाय पाटीलला केलं होतं पंचकर्मामध्ये त्यांच्या. हम्म.
काय रिकवर झालं नाही?
नाही ना, ते त्यांचं उगाच ते मालिश आहे तोपर्यंत आपल्याला बरं वाटल्यासारखं वाटतंय आणि पुन्हा आहे तसंच असतंय, कारण ते सरकलेले डिस्क जागेला नाही येत आहे आयुर्वेदमध्ये.
म्हणजे हाय हाय तसंच राहणार.
हम्म, आहे तसंच राहिले. आता फक्त त्या मशीन कसं होतंय, ते रोलर आहे मशीन, तुम्ही गुगलवर टाकल्यावर बी लक्षात येते, हॅपी मेडिकेअर म्हणून टाकलं ना तुम्ही. हम्म, ते त्याच्यामध्ये जर्मेनियम स्टोन आहे, तर ते रोलिंग केल्यानंतर आपल्या मणक्याला असं पाठीमागनं मशीन फिरते, मग ते पूर्ववत आणण्याचं काम करते ते मशीन.
म्हणजे काय मेडिकलच्या मेडिकल फील्डमध्ये काहीच होणारच नाही मला रिकवर.
नाही होत हो. मग मी तर महेश दादाकडून बी केलं असतं ना, त्याने म्हणले होते की आपल्याला सेम फंडात आमदार महेश दादा.
हो ना? अच्छा, महेश लांडगे का?
हा हा.
बर.
त्यांनी म्हण त्यांनी म्हणले आप दवाखान्याचं काय असू ते आपल्याला करता येईल म्हणले.
बरं.
पण ते दवाखान्याचं करायचं नाही ना सर, ऑपरेशन केलं की मग सगळं खेळ संपला मग पुन्हा.
हं.
हं, कारण मी दोन तीन पेशंट बघितले ते ऑपरेशन करून बाद होऊन झाले.
अहो ते नर्स नर्स काय एवढं मोठं काय एवढं
नाही, नर्स नाही, आमच्या तिथं भोसरीमध्ये मी सर पाहिलेत ना, माझ्या भावाच्या कंपनीतले मित्र वगैरे पाहिलेत ना, त्यांनी मणक्याचं ऑपरेशन केलेलं.
हं.
त्यांना कसं कंपनीचं इन्शुरन्स काढलेला असते म्हणून त्यांनी ऑपरेशन केले, पण ते घरात पडून आहेत सर आता ते.
हं.
हां, ते वागता येत नाही, काय काम करता येत नाही, वजन उचलता येत नाही, गाडीवर जाता येत नाही, टू व्हीलर चालवायला नाही, फोर व्हीलर नाही. मग ते आहे त्याच्यातनं सगळ्यातनं बाद होऊन पडते ते.
हं.
हम्म.
मग आता मदत कुठल्या गोष्टीमध्ये पाहिजे तुम्हाला?
मग ते एका आज म्हणजे माझं म्हणणं होतं, मग तुमचं इंस्टाग्राम अकाउंट वगैरे असलं जर त्याच्यावर मदतीची हाक म्हणून एखादी रील व्हायरल केली तरी जनतेकडून बी होईल सर.
म्हणजे काय मदत त्याची, म्हणजे काय गरज?
पैशाचेच करायचे होते, मशीन घ्या, बेड बेड घ्यायचं होतं ना सर.
बेड म्हणजे कुठलं बेड?
ते हॅपी मेडिकेअरमधलं ते डेमो सेंटर तेवढ्यासाठीच असतं त्यांचं, की त्यांचं बेड पुन्हा कस्टमर म्हणजे ज्याची परिस्थिती आहे ती घेते विकत.
कितीला बेड असतो तो?
ते एक लाख एक लाख ब्याण्णव हजारला आहे सर ते, कारण ती कंपनी कोरियाची आहे ना ते.
बेड. ते बेडचा काय फायदा?
अहो मला आता पहिल्यापेक्षा जवळजवळ पंचवीस तीस टक्के फरक पडलाय सर त्याच्या. नाहीतर मला सायटिका व्हायला लागला होता, पॅरालिसिस सारखा त्रास व्हायला लागला होता. पण दोन वर्ष झाले त्याच्यावर का चांगला का असा इलाजच नव्हता.
हं.
आता तीन महिने झालं त्यांच्याकडे जातोय तर मला पहिल्यापेक्षा पंचवीस तीस टक्के फरक आहे.
हं.
जी पायाला मुंग्या बिंग्या यायच्या ती येत नाही, ते काय नाही.
हं. हं.
नस दबल्यासारखी व्हायची ती होत नाही आता.
हं.
मग ते पण त्यांच्या कंपनीचा रूल आहे, ते तीन महिने डेमो देतात आपल्याला, पुन्हा मग ते बंद करतात.
बरं.
असं.
अच्छा. हं, हं. काय तर मार्ग काढावा लागेल ह्याच्यासाठी.
हां सर प्लीज तुम्हाला हात जोडतो, मी लय हताश झालो, माझ्या सगळ्या वाटा बंद झाल्या त्या. काय सगळं सर नुसतं चोवीस तास डोक्यात माझी एकच घेणघेण असते, सारखं लक्ष त्याच्यावरच जाते.
मग महेश दादाकडून काय काय मार्ग भेटला नाही का तुम्हाला?
त्यांनी ते दवाखान्याचंच म्हणले ना, आपण तुमच्या त्या चॅरिटेबल संस्थेकडनं करू म्हणले. त्यांचे जे असतेच ना का बाकीचे, म्हणजे त्यांचे एक ऑफिस आहे इथं, त्या ऑफिसमध्ये गेल्यानंतर तिथं त्यांनी सांगितलं आपण चॅरिटेबल संस्थेकडून.
चालतंय, तुम्ही काय करा, ह्या व्हॉट्सअप नंबरला माझा तुम्हाला तुमचं डिटेल्स पाठवा पूर्ण, तुमचं बँक अकाउंट, तुम्ही राहता कुठे, तुमचा फोटो, तुम्हाला काय आजार आहे, तुमचं फोनपे नंबर सगळं अटॅच करून पाठवून द्या मला आणि ते मी एक रील्स बनवून सगळीकडे व्हायरल करतो.
हं. हं, बरं. हां. हो हो. वाटतं तुमच्या. हं.
हं?
हां चालते हो सर, पाया पडतो, मला लेकरा बाळात वाचवा सर एवढं.
हो, करतो करतो प्रयत्न एक हजार.
Okay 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 thank you sir.